हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज इथे मी बनवणार आहे माझ्या व्हेज टिफिन सर्व्हिससाठी भेंड्याची भाजी. तर असे व्हेज वार असले किंवा नॉनव्हेज वार असले तर मग प्रश्न पडतो की काय बनवावं. तर आज दोन माझे टिफिन व्हेज आहेत, तर त्यासाठी मी बनवणार आहे भेंडीची भाजी. साधी सिंपल आहे. तर सर्वप्रथम मी इथे कढई तापत ठेवली आहे. तर यामध्ये आधी आपण तेल घालून घेऊया. तेल बेतानच घालायचं आहे. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे, एक मीडियम साईज कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, थोडंसं वरून पेरायला खोबरं घेतलं आहे सुक ओलं, आणि इथे चार पाकळ्या लसूण ठेचून घेतला आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट पण वापरू शकता. आता तुम्ही विचार कराल की टोमॅटो कशासाठी, तर भेंडी ही मुळात बुळबुळीत असते, तर तिचा तो बुळबुळीतपणा किंवा चिकटपणा घालवण्यासाठी थोडंसं आंबट त्याच्यामध्ये असणं गरजेचं असतं, म्हणून मी इथे टोमॅटो घेतला आहे. तुम्ही जर भजी किंवा इथे करारी भेंडी वगैरे जर करत असाल तर तुम्ही त्याच्यावरती लिंबू पिळाला तरीसुद्धा चालेल. तर आता आपलं बऱ्यापैकी तेल तापलेलं आहे. तर इथे आधी आपण काय करूया, लसूण फोडणीला टाकूया. त्यानंतर त्याच्यावरतीच कांदा घालूया. आणि मग लगेचच टोमॅटो घेऊया घालून, कारण कांदा आपल्याला एकदम पण जास्त असा परतायचा नाही आहे, कारण ही व्हेज भाजी आहे भेंडीची, त्यामुळे एक दोन मिनटं परतला तरी चालू शकतो. तुम्ही बघू शकता आपला इथे आता कांदा छानपैकी परतून झालेला आहे, दोन मिनटं. तर आता ह्या मी ही भाजी मिरचीची बनवत नाही आहे, तर मी आज ही भाजी माझ्या पद्धतीत म्हणजे मी लाल मसाल्यात बनवते आहे. तर यामध्ये मी हळद, थोडंसं लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला. तर आता हे मिश्रण आपण छानपैकी ढवळून घेऊया. हाय फ्लेमच आहे गॅसची. जेव्हा आपण यामध्ये भेंडी टाकू तेव्हा हाय फ्लेमवर एक दोन मिनटं परतून मग वाफेसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर आता इथं बऱ्यापैकी मसाले माझे मी भा फ्राय केले आहेत तव्यावर. आता मी याच्यामध्ये ही भेंडी टाकते.
आता ही भेंडी आपण छान परतून घेऊया. गॅस थोडा आता बारीक करून आपण हिला असंच वाफेवरती पाच ते दहा मिनटं ठेवूया. आपण झाकण काढून बघूया. हे बघा, थोडी भेंडी नरम झालेली आहे. तर आता आपण यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. यामध्ये याचा चिकटपणा जाण्यासाठी काही वेळेला कोकम पण वापरतात, पण मी इथे टोमॅटो घातल्यामुळे मी ते कोकम घातलेलं नाही. तर पुन्हा एकदा आपण प परतूया. आणि हिला आता एक पाच ते सात मिनटं वाफ झाकण ठेवून काढून घेऊया. आता आपण उघडून बघूया, आपली भाजी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तिला आपण आता हे ओलं खोबरं वरून घालून घेऊया आणि कोथिंबीर, ती मी मगाशी साहित्यामध्ये दाखवली नव्हती, तर मी ती चिरून ठेवली होती साया बाजूला. तर आता आपण ह्यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून छानपैकी परतून घ्यायचे आणि आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता या भाजीला कुठेही बुळबुळीतपणा म्हणा किंवा चिकटपणा मी इथे दाखवते तुम्हाला दिसत नाही आहे. ह्याचं कारण म्हणजे यामध्ये आपण आंबट वापरलेलं आहे, टोमॅटो. तर तुम्ही पण अशी करा, बनवा आणि खाऊन मला सांगा कशी भाजी लागते ती. Thank you आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा.